नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
केवळ मुख्यमंत्र्यांचं नाव या ठाणे जिल्ह्यामध्ये मोठं होऊ नये म्हणून काही लोकांनी फॉर्मच भरले नाहीत. अरे पण ह्या भगिनी आहेत आपल्या, यांना जर 1500 रुपये मिळत असेल, यांच्या घरामध्ये जर शेवटची फी भरायला पैसे येत असतील तर का करू नये? मुख्यमंत्र्यांना क्रेडिट जाऊ नये. एक तुम्हाला सांगते प्रामाणिकपणे, आम्ही जी जी योजना जेव्हा जेव्हा दिली राज्य शासनाने तेव्हा तेव्हा ती ती योजना आम्ही बेलापूर मतदारसंघात राबवलेली आहे. कदाचित तुम्ही जर माहिती काढली तर सगळ्यात जास्त फॉर्म बेलापूर मतदारसंघातले निघतील.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे श्रेय मुख्यमंत्री यांना जाऊ नये म्हणून अनेक राजकीय नेत्यांनी महिलांना सहकार्य केले नाही. आमदार मंदाताई म्हात्रे यांनी विरोधकांना लगावला टोला. असंख्य महिलांनी वाशी येथील भाजपच्या कार्यालयात उपस्थित राहून आमदार मंदाताई म्हात्रे यांचे अभिनंदन केले व त्यांना पेढे भरवून राखी बांधली. सर्व महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. यावेळी विविध पक्षातील सामाजिक संस्थेतील महिलांनी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला.
याप्रसंगी बोलताना मंदाताई म्हात्रे म्हणाल्या, आमच्यासारख्या कर्तव्यदक्ष आमदारांनी पुढाकार घेऊन असंख्य महिलांचे अर्ज भरून घेतले व आज मितीस त्यांच्या खात्यावर 3000 रुपये ही रक्कम आल्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत असल्याचे बेलापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार मंदाताई म्हात्रे यांनी महिलांसाठी आनंदोत्सव साजरा केला त्यावेळी बोलत होत्या.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि दुसरे आमचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बहीण माझी लाडकी ही योजना महाराष्ट्रात आणल्यामुळे ज्या दिवशी या कार्यालयाचं उद्घाटन झालं त्या दिवसापासून आपण या वाशी विभागात बेलापूर मतदारसंघामध्ये लाडकी बहिणीची नाव नोंदणी जी सुरू केली, त्या नाव नोंदणीतून आलेले माझ्या बहिणींना पैसे आणि त्या पैशातून आज त्या मला सगळ्या भेटायला आल्या आणि आभार मानायला आल्या राज्य शासनाचे आणि माझे, आणि त्यांची आता भेट झालेली आहे की त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे त्यातला महिला सांगतात तुमच्यामुळे आम्हाला पैसे मिळाले, तुम्ही आमचे फॉर्म व्यवस्थित भरून घेतले म्हणून आज दोन पैसे आमच्या अकाउंटला आलेले आहेत. असेच पैसे त्यांना येत राहतील, त्यांनी विश्वास ठेवावा आणि पुन्हा एकदा राज्य शासनाचे जे मंत्री बसलेले आहेत, ज्यांनी योजना आणलेल्या आहेत, त्या भावांचे हात बळकट करावे. काल बघितलं देवा भाऊ योजना पूर्ण महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीसच्या नावाने आज गाजत आहे. हजारो लाखोच्या संख्येने माता भगिनी आशीर्वाद द्यायला येत आहेत. आज आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये विरोधक सांगतात की आता 5000 रुपये द्या, मग तुम्ही का दिले नाही? माझा त्यांना प्रश्न आहे. तुमच्या हातात 2.5 वर्ष राज्य होतं ना, मग तुम्ही पण ते द्यायला पाहिजे होतं भगिनींना. आता कोणतरी उठतं त्याच्यामध्ये राजकारण करायला जाऊ नका. या माता बहिणींना जे पैसे मिळतात त्याच्यात कुठल्याही पक्षाने राजकारण करू नये असं मला आज त्यांना आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं. कुठल्याही बहिणीला आपण पैसे दिले, कोणी दिले, पण ते भगिनींना मिळणं गरजेचं आहे. आजची परिस्थिती काय आहे ही सर्व लोकांना माहिती आहे आणि अशा परिस्थितीत बहिणींना 1500 रुपये मिळत असतील तर ते त्यांना दिले गेले पाहिजे असं मला सांगावंसं वाटतं. मी राज्य शासनाचे मनापासून धन्यवाद, आभार मानते. त्याचप्रमाणे आमच्या ऑफिसमध्ये सगळ्या स्टाफनी बोलवून सगळ्या महिलांनी, मुलांनी सगळ्यांचे फॉर्म भरले. बेलापूर मतदारसंघामध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त फॉर्म हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून भरले गेले आहेत आणि जिथे जिथे आम्ही जाऊन फॉर्म भरले आहेत त्या त्या आमच्या भगिनींना आज हे पैसे मिळालेले आहेत आणि म्हणून त्यांनी राखीचा कार्यक्रम करून नारी शक्ती अबाध राहावी यासाठी आज सगळ्या भगिनींनी मला एक शक्ती दिलेली आहे. माझ्या हातात बंधन बांधून, राखी बांधून त्यांचं संरक्षण करण्यासाठी आज त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकून माझ्या हातात जे बंधन बांधलेलं आहे त्याची निश्चित स्वरूपामध्ये मी येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांचं संरक्षण केल्याशिवाय राहणार नाही.
प्रथम मंदाताई म्हात्रे यांनी आमच्यासाठी जनकार्यालय इथे ओपन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजना अंतर्गत त्यांनी इथे आमच्याकडून फॉर्म भरून आम्हाला इतकं त्यांनी सपोर्ट केला फॉर्म भरण्यासाठी आणि आम्ही ते फॉर्म भरले आणि त्यांच्यामुळे आज आमच्या खात्यामध्ये 3000 रुपये आलेले आहेत. त्यामुळे मी मंदाताई म्हात्रेंना खूप खूप धन्यवाद देते, त्यांचे मी आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mandatai Mhatre को धन्यवाद देती हूँ. उनके कारण हम लोगों के बैंक में लाडकी बहन योजना का लाभ मिला और 3000 रुपये आले. Thank you.
आज लाडक्या बहीण योजनेचे आम्हाला पैसे भेटले आणि आम्ही मंदाताईंच्या ऑफिसमध्ये फॉर्म भरलेला होता, त्यामुळे आम्हाला पैसे आले. त्यामुळे मंदाताईंचे आम्ही खूप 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 आभारी आहे आणि सरकारचे बी खूप आभारी आहे. आणि त्यानिमित्तानं आम्ही मंदाताईसोबत आनंद उत्सव साजरा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.